श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सध्या आपला स्वामी समर्थ पुण्यतिथीचा महासप्ताह चालू आहे. या सप्ताह कार्यामध्ये सर्वजण गुरुचरित्र पारायणाला बसलेलेच असतील. जे सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत त्यांना खूप छान अनुभूती येणार आहे आणि ज्या सेवेकऱ्यांना ते शक्य झाले नाही ते दुसऱ्या सेवा करू शकतात. या दुसऱ्या सेवा केल्यानंतरही त्यांना तेवढंच समाधान आणि तेवढंच अनुभव मिळणार आहे. तर आजचा विषय आहे जो आहे गुरुचरित्र पारायण करत असताना होम हवन याग या गोष्टी आता होणार आहेत केंद्रामध्ये. तर त्या दररोज सात दिवस चालणार आहेत. तर या काळात, या सप्ताह काळातील आपल्याला यज्ञकंकण हे बांधायचं आहे. यज्ञकंकणाचं महत्त्व म्हणजेच काय, तर सप्ताह काळातील यज्ञकंकणाचं अनन्यसाधारण असं महत्त्व असून या कंकणाने येणाऱ्या पुढील सप्ताहापर्यंत आपले स्वतःचे आपले स्वतःचे अनिष्ट संकटांपासून, करणी बाधांपासून व वाईट नजरेपासून संरक्षण होत असते. त्यामुळे आपण प्रत्येकाने व आपल्या लहान मुलांना आवर्जून हे यज्ञकंकण बांधायचे आहे. हे यज्ञकंकण तुम्ही घरातल्या प्रत्येकाला, सभासदाला आपल्याला बांधायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने हे यज्ञकंकण बांधणं फार गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने केंद्रातही येणं गरजेचं आहे. आणि या कालावधीमध्ये, या सप्ताह काळात यज्ञकंकण हे आपलं संरक्षण करत असतं. आणि या यज्ञकंकणामुळे आपण जेव्हा आपण होम हवन याग या गोष्टी करतो तर त्यावेळेला ते यज्ञकंकण आपल्याला त्यावेळेला बांधलं जात असतं. ज्यांना शक्य होत नाही आहे त्यांनी ते यज्ञकंकण घरीही घेऊन जाऊ शकतात. आता पुरुष मंडळी, बऱ्याच महिला सेवकऱ्यांची पुरुष मंडळी येत नाहीत, तर अशा वेळेला त्या महिलांनी तिथं होमाला बसल्यानंतर यज्ञकंकण त्यांच्याही नावाचं घ्यायचं आणि घरी येऊन त्यांनाही बांधायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, प्रत्येकाने प्रहर सेवा देखील करायला काहीच हरकत नाही आहे. ज्यांना खरंच गुरुचरित्राला बसता येत नाही, काही अडचणींमुळे शक्य होत नाही, अशा लोकांनी प्रहर सेवेलाही आपली उपस्थिती द्यावी. प्रहर सेवा म्हणजे जो कोणी प्रहर करेल हा गुरुचरित्राचा, हा सप्ताहाचा आत्मा आहे. प्रहराची सेवा ह्या प्रत्येक सेवकऱ्याने केली पाहिजे. आणि दररोज आपल्याला नित्यसेवा देखील करायची आहे. देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला पितरांची सेवा देखील करायची आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामीचरित्र सारामृताचं ग्रंथाचे क्रमशः तीन अध्याय आपल्याला दररोज करायचे आहे. आज एक दोन तीन, उद्या चार पाच सहा, परवा सात आठ नऊ, अशा प्रकारे सात दिवसात एकवीस अध्याय वाचून होतात. तर ही देखील सेवा आपल्याला नित्यसेवा करायची आहे. एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे, एक माळ गायत्री मंत्राची करायची आहे. पंचमहायज्ञ ज्यांना होईल त्यांनी शक्यतो करावा. कालभैरवाष्टक ही एक वेळा म्हणायचं आहे आपल्याला.
प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं अखंड नामस्मरण चालू ठेवा. आपल्याला सर्वांना खूप अनुभव येणार आहेत. या महासप्ताहामध्ये आपल्याला सप्ताहाच्या काळात ज्या अनुभूती मिळणार आहेत त्या खूप वि वैशिष्ट्यपूर्ण असणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने गुरुचरित्र पारायणा जे जे कोणी करत असतील ते भाग्यवंत आणि जे प्रहर सेवा करतील तेही भाग्यवंत. आपण सेवेकरी झालो आहोत महाराजांचे, तेच आपलं परमभाग्य आहे. आपले स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत आणि ब्रह्मांड नायकाच्या सावलीत आपण सर्वजण आहोत. त्यामुळे प्रत्येक सेवेकऱ्यांनी आवर्जून आपल्या हाती ज्या ज्या सेवा येतील त्या त्या सेवा कराव्यात. कुठल्याही प्रकारचा मान सन्मान या गोष्टीचा बाऊ करू नये. प्रत्येकाने वाटेल ते काम करावं आणि प्रत्येकाला जे काम दिसेल, अक्षरशः तुम्हाला जर वाटलं की केंद्र झाडून काढायचे आज मला, तर तेही तुम्ही करू शकता. तुम्ही जेवढं केंद्रात झाडू माराल तेवढे तुमचे संकट हे दूर होतील, तुमच्या अडचणी या दूर होणार आहेत. त्यामुळे सर्व स्वामी सेवकरांनी जितकी होईल तितकी सेवा या सप्ताह काळात करा. दुर्गा सप्तशतीची पाठही करा, स्वामीचरित्र सारामृताचं पारायणही करू शकता. त्याचबरोबर नित्यसेवा देखील आपल्या सर्वांना करायची आहे आणि यज्ञ कंकण हेच प्रत्येकाने बांधायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.